सांगली महानगरपालिकेतील बदली, रोजंदारी आणि मानधन कर्मचाऱ्यांना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नववर्षाचे गिफ्ट दिले आहे. महापालिकेत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समावेशन लवकरच महापालिकेत होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मनपामध्ये काम करणाऱ्या सर्व कंत्राटी, बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना महापालिका सेवेत कायम करण्याचा फेरप्रस्ताव सादर करण्याचे आदेश पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मनपा आयुक्तांना दिले आहेत. यापूर्वीच महापालिकेने तसा प्रस्ताव शासन दरबारी पाठवला असून तोच प्रस्ताव पुन्हा सादर करावा अशी सूचना त्यांनी केली. महापालिकेकडून आलेल्या प्रस्तावास पुढील आठवड्यात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याला अंतिम मान्यता करून तो प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाहीही पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सर्व कामगारांना दिली आहे. यावेळी कामगारांच्या वतीने आणि सहकाऱ्यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांचा सत्कार केला.
सांगली कामगार महासभेचे कार्यवाह सर्वेसर्वा विजयजी तांबडे साहेब यांचे या ठिकाणी मी कर्मचारी महासंघाच्या वतीने व एक कर्मचारी म्हणून मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी कामगारांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न अत्यंत निकडीने धरून तो मंत्री महोदयांच्या समोर आणून पर्याय त्यात प्रयास करून कायमस्वरूपी स्वरूपात आज महापालिका प्रशासनाच्या समोर आणला आणि त्याला चांगल्या प्रकारे सर्वांनी प्रतिसाद दिला आणि आमचं काम जवळजवळ 99% होण्याच्या मार्गावर आलं. त्याबद्दल कर्मचारी महासंघाच्या वतीने मी श्री तांबडे साहेब, सर्व महापालिका प्रशासन व 25 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक मंत्री महोदय होऊन गेले, पालकमंत्री होऊन गेले, पण पहिले पालकमंत्री असे बघितले असतील की ज्यांच्याजवळ निवेदन दिलं आणि लगेचच त्यांनी 2 दिवसामध्ये याचे निर्णय घेण्यास प्रशासनाला भाग पाडलं. त्याबद्दल मी सर्वांच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने तांबडे साहेब, मंत्री महोदय, महापालिका प्रशासन यांचा हार्दिक आभार मानतो व अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेचे बदली कामगार आणि रोजंदारी कामगार यांना कायमस्वरूपी करावं ह्या विषयाची चर्चा होती. दुसरी चर्चा होती की ज्या अंगणवाडी ज्या जिल्हा परिषदकडून नगरपालिका क्षेत्रात असलेल्या अंगणवाड्या ट्रान्सफर करणं, नगरपालिका करणं हा एक विषय होता. ह्या दोन विषयावर आम्ही पॉझिटिव्हली चर्चा केली. आम्ही काही संघटना, काही तिथले कर्मचारी हे सगळे उपस्थित होते, काही आमचे माजी नगरसेवक सगळे उपस्थित होते. तर त्या दृष्टिकोनातून निर्णय केला गेला. ज्या दिवशी आपण ज्या ही संघटना माझ्याकडे आली त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं. ते पत्राची तारीख आहे 10 ऑक्टोबर 2023 रोजी आणि त्यामध्ये त्या पत्राच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि नगरपालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं गेलं की त्या पत्राच्या अनुषंगाने आपण प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नियमोचित कार्यवाही करून केलेल्या कारवाईबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री सांगली महाराष्ट्र राज्य यांना अवगत करावे, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करावा. मी आयुक्तांचं अभिनंदन करेन. हे पत्र याच्या अगोदरही यांचा अहवाल ॲक्च्युली मंत्रालयात पोहोचला होता, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करेन. पण तरीही मी त्यांना एक विनंती केली की आता आपणाला फेर अहवाल सादर करत असताना त्यामध्ये काय त्रुटी असतील, काय असतील, तर त्या त्रुटी सगळ्या पूर्ण करून आपण अहवाल मंगळवारी मंत्रालयात आपण तो पाठवावा, त्याची कॉपी मला द्यावी. त्यानंतर आम्ही हा विषय घेऊन आणि अंगणवाडी सेविकेचा मदत, अंगणवाडी सेविकेचा आहे ना, बालवाडी अंगणवाडीचे कन्व्हर्शन करण्याचा तो विषय घेऊन आम्ही निश्चितच मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, कारण त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे, त्यांच्या सेक्रेटरी बोलून आम्ही सगळी चर्चा करून त्यांची एक तातडीनं मिटिंग लावून हा विषय, दोन्ही विषय आम्ही किल करू. कारण दोन्ही विषयाला एक सुप्रीम कोर्टचे आदेश असतील किंवा एक शासनाचे निर्णय असतील, शासनाने केलेले आदेश असतील, त्या आदेशाप्रमाणे आम्ही ताबडतोब ती कारवाई करू आणि निश्चितच ह्या रोजंदारी कामगार किंवा असतील किंवा बदली कामगार असतील किंवा आमच्या ह्या माता बहिणी असतील, ह्या अंगणवाडीमध्ये काम करतात, त्यांना आम्ही संरक्षणाचा विषय केला.